आषाढ विशेष या अशा मस्त खुसखुशीत परंतु अजिबात तेलकट न होणाऱ्या तसेच अगदी 5 ते 6 दिवस मस्त टिकतील अशा तिखट पुऱ्यांची रेसिपी आज आपण बघतो आहे. अगदी अचूक प्रमाण दिलेलं आहे. हे प्रमाण वापरून जर तुम्ही तिखट पुऱ्या बनवल्या तर त्या मस्त खुसखुशीत होतील, अजिबात तेलकट होणार नाही. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये 3 ते 4 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, 3 ते 4 लसूण पाकळ्या घेऊया, अर्धा चमचा जिरं घेऊया आणि पाव चमचा आपल्याला ओवा घ्यायचा आहे. हे सर्व आपल्याला पाणी न घालता बारीक करून घ्यायचं आहे. सर्व इथे मी बारीक करून घेतलेलं आहे. त्यानंतर 2 कप गव्हाचं पीठ घेऊया. 2 कप गव्हाच्या पिठासाठी आपल्याला इथे पाव कप एवढं बेसन पीठ घ्यायचं आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालूया, थोडीशी हळद घालूया आणि थोडंसं लाल तिखट घालूया. आपण हिरव्या मिरच्या घेतलेल्या होत्या, परंतु चवीसाठी आणि रंग येण्यासाठी आपण लाल तिखट घालतोय. तयार केलेलं वाटण यामध्ये घालून घेऊया. त्यानंतर इथे मी 2 चमचे तेलाचं कडकडीत मोहन यामध्ये घालणार आहे. तेल छान गरम करून घेतलेलं आहे, सर्व यामध्ये घालून घेऊया. तेल खूप जास्त गरम आहे, त्यामुळे आपण ते चमच्याने पूर्ण मिक्स करून घेऊया. तेल मस्त मिक्स करून झालेलं आहे. आता आपण यामध्ये 1 चमचा तीळ घालूया आणि कोथिंबीर बारीक कट करून घालायची आहे. सर्व मिक्स करून घेऊया. थोडं थोडं पाणी घालून आपल्याला याचा घट्ट गोळा बनवून घ्यायचा आहे. तर मी इथे 2 कप गव्हाचं पीठ घेतलेलं होतं, त्यासाठी मी 1 कप एवढं पाणी घेतलं होतं, परंतु पूर्ण 1 कप पाणी आपल्याला इथे नाही लागलेलं आहे. 0.75 कप पाणी आपल्याला हे पीठ भिजवायला लागतं. तर याचे मी छोटे छोटे गोळे करून घेते. पूर्ण पोळी लाटून त्याचे छोट्या छोट्या पुऱ्या आपल्याला कट करून घ्यायच्या आहेत. तुम्ही छोटे छोटे गोळे घेऊनसुद्धा पुऱ्या लाटून घेऊ शकतात, परंतु मी आज पूर्ण एक मोठी पोळी लाटून घेणार आहे आणि वाटीच्या साहाय्याने त्याच्या छोट्या छोट्या पुऱ्या कट करून घेणार आहे. जर तुम्हाला खुसखुशीत पुऱ्या हव्या असतील तर तुम्ही पोळी मस्त पातळ लाटायची आहे आणि थोड्या सॉफ्ट हव्या असतील तर पोळी थोडी जाड ठेवायची आहे. तर तुम्ही बघू शकतात अशा प्रकारे वाटीने आपल्याला पुऱ्या कट करून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे पुऱ्या वाटीने कट केल्यामुळे त्या मस्त गोल तर होतातच, परंतु सर्व पुऱ्या एकसारख्यासुद्धा होतात. सर्व पुऱ्या मी इथे कट केलेल्या आहेत. तुम्ही बघू शकतात किती मस्त गोल आणि एकसारख्या पुऱ्या तयार होतात. तर आता आपण पुऱ्या तळून घेऊया. पुऱ्या तळून घेण्यासाठी इथे मी एका कढईमध्ये तेल ठेवलेलं आहे. तेल छान गरम होऊ द्यायचं आहे आणि आपल्याला मध्यम आचेवरती ह्या पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. गॅस अगदी कमीसुद्धा नको आणि खूप जास्तसुद्धा नको, मध्यम आचेवर ठेवून आपल्याला पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकतात पुऱ्या मस्त फुगता आहेत.
मध्यम आचेवर गॅस ठेवल्यामुळे पुऱ्या मस्त एकसारख्या होतात. आणि हे बघा, मस्त टम्म फुगलेली आहे पुरी. आता आपण काढून घेऊया. अजिबात तेलकट होत नाही पुरी. पुऱ्या तळताना आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, तेल पूर्ण गरम झाल्यानंतरच आपल्याला पुरी तेलामध्ये सोडून घ्यायची आहे आणि पुऱ्या तळत असताना गॅस आपल्याला मध्यम आचेवर ठेवायचा आहे. सर्व पुऱ्या मस्त टम्म फुगतात, त्याचबरोबर अजिबात तेलकट होत नाही. आपण यामध्ये बेसन पीठ त्याचबरोबर 2 चमचे तेलाचं मोहन घातल्यामुळे ह्या पुऱ्या अगदी मस्त खुसखुशीत होतात. त्याचबरोबर त्या थंड झाल्यावर सुद्धा मस्त खुसखुशीतच राहतात. आणि इथे मस्त तिखट पुऱ्या बनवून तयार आहे. या आषाढ महिन्यामध्ये नक्की एकदा बनवून बघा. अगदी मस्त खुसखुशीत अशा अजिबात तेलकट नसणाऱ्या तिखट पुऱ्या बनवून तयार आहेत. तुम्ही बघू शकतात, मी तुम्हाला पुरी मोडून दाखवते आहे. अजिबात तेलकट झालेली नाही आहे, हातालासुद्धा तेल लागलेलं नाही आहे. तर मग या आषाढ महिन्यामध्ये तुम्हीसुद्धा या तिखट पुऱ्या नक्की बनवून बघा. आणि व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि असेच नवनवीन व्हिडिओज बघण्यासाठी Vrushali's Kitchen चॅनलला सबस्क्राईब करा. परत पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत बाय बाय.